तर हा अष्टलक्ष्मी कुंचम आहे, आपल्याकडे न्यू लॉन्च झालेला आहे. याचे बरेचसे फायदे आहेत आणि ह्याचे फायदे जास्ती कोणाला माहिती नाही आहेत. तर हा एका कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार मी तयार करून घेतलेला होता अष्टलक्ष्मी कुंचम. तो साऊथमध्ये त्यांनी एका ताईंनी बघितलेला होता, माझे कस्टमरच आहेत ते, तर त्यांनी हा मागितला होता बनवून माझ्याकडून. तर आणि त्यांना खूप छान असे रिझल्ट्स आलेले आहेत. एक 5-6 महिन्यापूर्वी हा कुंचम त्यांनी बनवून घेतला होता. त्यानंतर त्यांनी रिव्ह्यू दिला होता मला. मग म्हटलं आपण लॉन्च करावा, तुमच्यासाठी मी हा अष्टलक्ष्मी कुंचम घेऊन आलेले आहे नवीन. आणि त्याचबरोबर ह्याच्यावर मी ऑफर ठेवलेली आहे, कारण आता वुमेन्स डे येत आहे 8 मार्चला, तर त्याच्यासाठी ऑफर आहे. तर सगळ्यात पहिला अष्टलक्ष्मी कुंचम म्हणजे फक्त धनलक्ष्मीची पूजा केली म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले झाले असं नाही, खुले होतात, पण त्याचबरोबर संतानलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, धान्यलक्ष्मी ह्या सगळ्या ज्या 8 लक्ष्म्या आहेत त्यांची पूजा केल्याने अजून दुपटीने आपल्याला प्रभाव येतो आणि जे आपल्या मार्गातले अडथळे आहेत किंवा आपल्या जो लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी जे काही अडथळे येत असतात त्याच्यापासून आपल्याला खूप निवारण भेटतं या अष्टलक्ष्मी कुंचमच्या पूजनाने. तर काय काय भेटणार आहे ते पाहूया आपण. करते. तर सगळ्यात पहिला हा अष्टलक्ष्मी कुंचम आपल्याला ह्या सेटमध्ये येणार आहे. त्यानंतर कुंचम खाली ठेवण्यासाठी ही प्लेट येणार आहे. याच्यावर कमळाचं डिझाईन दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही प्लेट आपल्याला ह्याच्यासोबत येणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे 5 कमळगट्ट्याच्या बिया, 5 गोमती चक्र, 5 पिवळ्या कवड्या, पिवळ्या केलेल्या कवड्या आहेत ह्या, आणि 5 बांगड्या आहेत लाल, हिरव्या, पिवळ्या, एक नारळ आहे आणि 5 गुंजा आहेत, हे येणार आहे. आणि त्याचसोबत महालक्ष्मीचं एक स्तोत्र, महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक येणार आहे. ते आता नाही घेतलं, मी विसरले आहे इथे, पण ते पण तुम्हाला या सेटसोबत येणार आहे. एवढं पूर्ण हे सेटसोबत येणार आहे. आता तुम्ही बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की याच्यामध्ये चांदी नाही भेटत का, पंचरत्न, नवरत्न वगैरे भेटत नाही का? तर मी तुम्हाला इथे एक मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे की ही कुंचमची जी पूजा आहे ती साधी सोपी एकदम पूजा आहे. त्याच्यामध्ये चांदी वगैरे ॲड करून काही काही यूट्यूबर्सने खूप काय म्हणतात, खूप कॉम्प्लिकेटेड अशी ही पूजा केलेली आहे. देव फक्त भावाचा भुकेला आहे, त्यामुळे चांदी वगैरे ॲड करणं असं काही गरजेचं नाही आहे. फक्त एवढं हे साहित्य, कारण जी तुम्ही साऊथची पूजा बघाल त्याच्यामध्ये चांदी वगैरे कुठेही सांगितलेले नाही आहे. चांदीच्या अक्षदा, चांदीचं लवंग वगैरे असं काहीही सांगितलं नाही आहे. फक्त एवढंच सामान तुम्हाला दाखवलं जाईल साऊथच्या पूजेमध्ये. त्यामुळे इथे जे साहित्य मी कुंचमसोबत देणार आहे ते जे महत्त्वाचं आहे तेच देणार आहे. चांदी वगैरे जे ॲड करतात ते आपली पब्लिसिटी करण्यासाठी आणि आपला अजून बिझनेस वाढवण्यासाठी ते सगळं चाललेलं असतं. पण चांदी वगैरे महत्त्वाची आहे असं काही नाही आहे. ज्यांची ऐपत आहे ते करू शकतात. पण आपण लक्ष्मी येण्यासाठी हा ही कुंचमची पूजा करणार आहोत. जे चांदी वगैरे ॲड करतात त्यांचे कुंचम 3-3 3,500 वगैरे प्राईज असते. तर आपण लक्ष्मी येण्यासाठी ही पूजा करत असतो. तर लक्ष्मी येण्याच्या आधीच आपण 3-3 हजार कुंचमसाठी घालवणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं हे तुम्हीच विचार करा आणि याच्या पुढे ठरवा की कोणाकडून घ्यायचं कोणाकडून नाही. पण कुंचममध्ये जे महत्त्वाचं आहे साहित्य, ते साहित्य तर मी देतेच कुंचमसोबत. त्यामुळे आणि हा कुंचम जो आहे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही माझ्याशिवाय आणि इतक्या कमी प्राईजमध्ये कुठेही भेटणार नाही. नंतर हा मार्केटमध्ये अवेलेबल होईलच. आपला पाहिल्यानंतर बरेचसे जण मार्केटमध्ये आणतील, पण तो जो कुंचम आहे तो तुम्हाला माझ्या रेटमध्ये कोणीच देऊ शकणार नाही, कारण बहुतेकशे जण माझ्याकडूनच रिसेलिंगसाठी नेणार आहेत. हे पण मी तुम्हाला आता इथे सांगते. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑर्डर करायचा आहे, ज्यांच्याकडे आपला जो रेग्युलर कुंचम आहे तो रिप्लेस तुम्ही या अष्टलक्ष्मी कुंचमसोबत नक्कीच करू शकता आणि तुम्ही स्वतःच तुमचा अनुभव घेऊन पहा किती फरक तुम्हाला पडणार आहे या अष्टलक्ष्मी कुंचमच्या पूजन केल्याने. तर हा असा कुंचम तुम्हाला भेटणार आहे. आठी लक्ष्म्यांचे स्वरूप आहे, प्लस शंखचक्र नाम आहे. तर फक्त बालाजी भगवानांची नाही तर 8 लक्ष्म्यांची पूजा पण आपण ह्या कुंचमच्याद्वारे करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. मी आता प्राईज इथे सांगणार नाही, कारण बरेचसे जो लोक मग नंतर कम्पेअर करणार की एवढी प्राईज आहे, आत्ता एवढे आहे, आता तुम्ही किंमत वाढवून सांगता. कारण पहिलं मी माझ्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रोडक्टची प्राईस सांगत होते, पण नंतर काही लोक कम्पेअर करतात की पहिली एवढीच प्राईस सांगितलेली, नंतर वाढली वगैरे. जुना व्हिडिओ बघून नवीन मग नंतर 5-6 महिन्यानंतर व्हिडिओ बघून येतात आणि म्हणतात की पहिली तर एवढी प्राईज होती. त्यामुळे मी आता प्राईस सांगणं बंद केलेलं आहे चॅनलवर व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्हाला याचे डिटेल्स प्राईज वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आता लगेचच मेसेज करा, लगेच तुम्हाला रिप्लाय येईल आणि ऑर्डर तुम्ही तुमची प्लेस करू शकता. घरबसल्या तुम्हाला घरपोच हा कुंचम कुरिअरच्याद्वारे भेटणार आहे.